काय?
ते गिरणीला काय झालं का मग?
काय झालं रे?
पीठच येणार त्याच्यातून.
मग काय अटकलं काय मध्ये?
काय माहिती.
मग हात घालून काय ना.
मला बी वाटत बाई, मी नाही पाहत.
अरे त्या पिठाचा आळा, त्या पिठाचा आळा बसला जाईल.
ते आळा मारून द्या त्याला, एखादा माणूस पाहा मग सुधरून घ्या ती.
माणूस आता तो फिटर बोलायला लागला एखादा.
मग तेच ना.
आता ते कोणाला बोलावं लागत नाही, ओळख काही नाही मावली काय.
मग काय करायचं?
तुला माहिती असेल ना एखादा फिटर?
बरं जाऊ दे, आजचे दिवस आहे पीठ चल, उद्या बिद्या पाहू मग.
हाय. बरं, मी काय करतो आता?
हं.
दोन दिवस पाणी काढेल नाही एरीचं.
मग?
अहो, एअर लय तुम्हाला भरली. मग तेवढं सांगा काढून येतो.
मोटर चालू कर. हा जा ना मग.
हा.
तुमचं काही काम नाही मला.
हा, त्याला काही काम नाही मावलं.
नाही नाही, जा.
मग मी जातो.
हा.
तेवढं काम करून येतो मावलं.
आणि लवकर या बर का, जर कोणाकडे वाकडं तिकडं पाहिलं.
अरे अरे, तो काय फरक पडत म्हणजे मारा आपल्या रानात चाललो मी.
आपल्याच रानात जाते तुम्ही, पण तुम्ही सरळ नाही जात.
मग आता कोणी भेटला मग बोला नको का?
आणि मग काय पाणी उपसू?
ते म्हणते मग बाबरा काय रे कुठे जाता? पाणी भरायला भाऊ. मग आता भूक लागली, पाणी निघालं, मग आलो घरी.
हा मग असं करा.
असं आता मी काही जेवण जात नाही, जेवायला येतो नंतर.
मी येते वावरात भाकरी घेऊन.
तू आले तू.
मग?
तू ये का घर सांभाळ.
भाकरी आणते ना, भूक नाही लागली का?
आता आधी मला मोटर चालू करू तर पाहू दे पाणी किती मारिती काय.
हा अरे हा हा बरोबर.
हा.
बरं जा जा.
कारण दोन दिवस मोटर चालू करेल नाही.
हा खरे.
मग येतो सांगा उपसून.
बर.
हा.
हा जा.
पावडं कुठं आहे पावडं?
वावरातच आहे ना.
काय बोलत राहते, तिन्ही पावडे आणले, काय डोक्यात फरक पडला काय आल्या?
अहो मग इथं कुठं होतं ना.
तू या कोणल्या वस्तू बरं का बकुळे.
अहो नाही हो, मी नाही दिलं कोणाला, मी काय देऊ?
हा. तर ते याला काय कर, तर सकाळ काय करू तुला पावडे द्यायची?
सगळ्यांना कोण दिलं बाई पावडं? अहो ती ना सांगतच नाही तर.
आणि नाही सांगत म्हणजे त्याला बरं काय तो सकाळ पावडे दिले ना.
काय? त्याने काय मला विचारून नेलं नाही बरं, ते कमालच नेतो उचलून.
अरे पण त्याला बरं बापाची चौथ्या गेले तवाल्या.
मला नाही माहिती.
हा? उठला का सुटला बाबाची वस्तू न्यायची म्हणजे काय?
मग घरात
ए, ये पावडे घे.
काय आलं पावडं आहे का?
ए काय रे?
काय?
आपलं काही हरवलं ना याच्याकडे
तू
हा.
जायचं.
हा, तू आता बिन विचारता वस्तू का बरं नेतो आमच्या?
अहो ते आमचं पावड्यात दांडा तुटला. दांडा तुटला.
का वापरलं तो?
काय गेलं ते मोडलं आता ते लाकडा.
दगड आणला असं उलट ते गेलं तुटून.
हा.
अरे तुला हे ताकद आली आता गाडची, दांडे मोडायला लागला तू आता.
नाही नाही, आता गेलं. नाही मग आता काय करणार, मोडल्यावर तो लाकडाचा होता, याच लोखंडाचा हेच पावडं मला आवडत तुझं.
हा? हा पण असं बनवून घ्या तू. हा.
हा असं ते बाबा तुझा दांडा लय मजबूत आहे रे हा.
अरे तसा बनवून घ्यावं लागतोय.
हा.
माझा दांडा म्हणजे बेसून येणार की तू पाय तेवढा आहे.
हा ना.
हा.
काय म्हणत ते?
अरे तो पावड्या दांडा तुला बाहेर बनवलं माणसं.
हा लय भारी आहे.
हा मग पण मग असं नाही ते.
बरं किती किती लागणार बाबरा दांडा?
हा ना.
आपला दांडा कसा तुझा?
जाते का आता पाणी भरलं, पावडा आला ना.
अगे.
ए बरं आता ए मी
हा गपरे, हा दांडा म्हणतोय तो.
मग त्याला काय करायचं?
जडलाय ना ग.
जड आहे आणि चांगला आहे, टिकाऊ येतो.
काय तुमचे पैसे नाही बसवते, माझ्या बापाने पैसे आणले मग दांडा बसला.
वय नका कौतुक कमी.
हा मी दांडा दाखवू राहील तिथं.
ए
त्या पाच्या कौतुक सांगायचं सकाळ ओके बरं
हा
या आता किती टाइम पाणी भरणार आहे तू?
हा. कोण? पाणी मारे दोन पाणी उपशल नाही येईच. मला सांगा काढून आल्याशिवाय मी येणार नाही घरी.
मी मला 5 वाजता लागेल पावडं.
का आला?
आमचं आहे ते.
आता ते आता दांडात ते सुतार नाही ना घरी.
अरे, काय आहे रे? बरं माझा आहे निघून संध्याकाळी.
बरं का?
हा.
सांगून बी देत नाही.
संध्याकाळी संध्याकाळी मला.
हे दोघांच वापरू वापरू हा हा दांडा तू तर फार संपून टाकशील भावाला.
नाही नाही, बरं आज दांडा कुठून आणला तू?
कुठं म्हणजे दुकानातून आणलाय.
दुकानातून ना?
मग तुला दुकान दिसते नाही का?
बरं, आता तिथेच जातो मग.
असं नाही रे, दुसऱ्याच्या वस्तू जायची कदर करावा.
हा, नाही, मी म्हणलं मोकळा होतं पावडं म्हणून गेलो घेऊन.
नाही, एका डाळ साहजिक नेलं तो, पण तुझा रोजच पडाकला दांडा पावडा घेऊन जायला भावाला.
हा,
हा जायला घसू घसू पार.
नाही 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 नाही, आता का नाही नवा दांडा
हा.
बरं जा ना तुम्ही, पाणी भरायला लाईट येईल का?
घेऊन येतो. चला.
लाईट गेली.
बरं मी काय येऊ जाऊ ना.
हा
हा जा.
ए चल.
चल.
घेतो काढून पाणी आज मग काय करतो.
हा मग काय चांगला आहे.
लगेच पाणी मोटर टाळलं रे.
हा, आत्ताच लाईट आली ना.
हा ना.
बरं.
ऐक नाही काय माहित, काय वाटत नाही. बिना विचारतच आमची वस्तू घेऊन जात. जर काय हरला नाही याच्या घरीच जायचो आम्ही पहिले पाहायला. याच्या घरी बरोबर आमच्या वस्तू सापडते. हे ध्यान देत नाही काही नाही. जाते गिरणीला काय झालं हिला पहिले पाहावं लागलं. पिन टाकून पाहते.
घरी जाते, वावर चक्कर गिक्कर मारली मस्त.
चल ना.
हा, हे हात काऊन धरला तुम्ही?
चल. चल ना.
कुठं?
मळ्यात.
इमानावर सांगितलं तुम्ही सुधरा बर का.
म्हणजे?
ही छड काढता ये आल्या गेल्या परत. तुमचं 4-5 वेळ झाला ते 15 दिवसात.
हा ना.
मी तुम्हाला समजून प्रेमाने सांगते, या अशा हात किती धर जाऊ नका. तुम्हाला बायको आहे ना घरी, बायकोला धर जाऊ किती धरायचं तुम्हाला तर.
चल ना.
जा ना, जा ना.
चल.
हात धरता तुम्ही, तुम्हाला सोबत का आवडती?
अरे मला लय आवडते ते.
अहो, बायको एवढी देखणी आहे ना तुमची.
असू दे ना, तुला काय करायचं, चाल ना.
हा मग मला नाही यायचं,
चल. अरे चल.
माझं लग्न होईल, मला नाही ना यायचं.
असू दे मग त्याला काय. चाल ना, करू तर.
मी मनोरा सांगितला, मी चालली.
करून तर पाय. चल ना.
डबल जर हात धरला ना तुम्ही थांबा आता, मनोरा तुमच्या घरी घेऊन येतात. तुझ्या बायको देखो तुमचे सगळे कारस्थान सांगतात. येतात आता हात धरते. इथं काय काम बसले तुम्ही?
बसला ते पक्ष्यांना खाद्य पाणी टाकलं.
सॉरी बसली का?
मग काय करते? कुठे गेलती?
जरा सरकून बसा ना.
कुठे गेलती तू इकडे?
आपल्या वावरात गेलते ना चक्कर मारायला.
बस, लय वेळ लावला मग.
आ ते बाबूराव नाही का,
कोण बाबराव?
बकुळाबाईचा नवरा, आपल्या शेजारची ना त्याचं वावर.
तो मारुतीच्या देवळाजवळ राहतो का?
हा, मी तिकडे येत होती, ते इकडून जात होते, त्यानं हात धरला माझा, म्हणजे 4-5 खेप हात धरला 15 दिवसात.
हा, इथं बावळट मग तू आता सांगती.
पण जास्त झालं त्याचं म्हणून सांगितलं मी.
हा का?
हा, तर मला म्हणे चाल म्हणे तिकडं म्हणे.
हा का?
हा, हात धरला, ओढू लागला तो.
अरे तू येडपट केवढीची, एवढा अन्याय सहन करती का? हा कुशल म्हणते 4-5 वेळेस झालं.
हा,
त्याच्या बायकोला आहे ना, त्याला चालतं. लवकर सांगायचं ना मला. हा, अरे काय सुधारल तो?
मी आता सुधरल तो आज नाही उद्या, उद्या नाही आज.
त्याच्या तांगड्या तोडल्याशी सुधारणार नाही तो.
चला त्याच्या बायको सांग.
घर माहिती आहे ना तुला?
हा माहिती आहे, चला.
चालतं.
असं जाम झालं. आले टाइम लाईट गेली आणि पाणी गेलं उपसायला. 2 दिवशी काढेल नव्हतं ना. सगळं बायको काय करते काय माहिती, म्हणून भाकरी घेऊन येते मळ्यात. काय रे?
काय?
बरं भाकर घेऊन येत होती.
मी नाही आले बाई, मला हे गिरणी सुधरून घेतली.
हा.
हे पाणी किती घाण निघले त्याच्यात.
निघाली का?
हा.
बरं झालं. बरं मी काय मला झोपायला काय ते अगं.
अहो लगेच कुठं जेवण घ्या ना आता.
अगं नाही जेवायला वाजताय. पण अगं पकत थकलो, पकत जाम केलं.
काय झालं?
लाईट राव रोज जायची यायची, तेवढं पाणी उपसण झालं.
अरे ते लांब झाला आता चालू करायला नाही का मग?
हा. हा.
मग इकडे वास टाकेल, इकडे जाऊन झोपा ना.
हा ना, लय कंबर जाम झालं का?
जा, मी उठतच नाही आता तुम्हाला.
बर बर.
जा, भूक लागेल तर या उठून.
संध्याकाळी उठो.
हा चालेल.
हा.
हा, मी करते साफसूफ कर लागेल मला.
हा. या बाबा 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 पके कंबर नको नको करू राहिलं. गा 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 गा.
आता गपचीत झोपा ना बाई, काय दांगड लावला गड्या आहे ना.
बाबा आता काय करू, आता नाही जगत.
इथंच राहतो.
इथं राहते का तो?
हा, हेच घर त्याचं.
हा का? हे बा काव्या, ऐकून घ्या आता मी काय सांगतो. तो जर घरात असला ना बरं का पायल, तो जर घरात असला ना कुथडून काढायचं.
हम्म. हम्म.
आता तुला किती 4-5 वेळेस त्यांनी हे केलं ना, धरायचं आणि धोपटायचा साथ.
हात धरला. चला, त्याची बायको असेल तर.
हा हा, असू दे तरी धोपटायचा. अय बकुळा,
बोला ना. काय काय हो, काय झालं?
मिस्टर कुठे ते सांगा एकदा.
मिस्टर काय नवरा म्हणा ना त्याला एवढी कुठे ये.
काय?
ही माझी बायको आहे, तूच सांग तुझ्या तोंडाने.
हा मग काय झालं?
माझ्या हात धरते येता जाता 4-5 खेप झालं 15 दिवसात.
कधी?
रोजच.
रोज पण मग कधी?
वावरात येता जातानी. तुमचा नवरा आता वावरात गेले होते ना, आले का वावरातून?
हा ते सांगळा उपसा झाले, अजून कुठं आले?
आले नाही?
नाही.
मध्ये जाताना ते हात धरला, मी तिकून येत होती वावरातून.
हा का?
मग?
कधी आज?
मग
नाही नाही, पण ते तर वावरात गेले उसाला पाणी भरायला.
ए मी काय सांगतो ऐक, कशाला उसाला पाणी?
तुम्हाला माहितीये का उसाला पाणी भरलं तर हात धरायला जात होत.
हा असं नालायक माणूस मी कुठे पाहिला नाही माहितीये का?
हो ते आहे.
चाल ना म्हणे तिकडं, तुझ्या नवरा काय माहित होणार आहे म्हणलं. म्हणलं माझा नवरा आहे, तुझी बायको मस्त देखणी आहे, तर म्हणे काय नाही म्हणे, चाल.
कुठे चाल म्हणे?
सोबत का त्याला बोलणं असं?
मला काय माहित कुठं चाल म्हणे, हात धरून असं वळत होता मला.
हा तुमच्या बायकोला दाखवून द्या ते
तुमचं
हा का? हा
मग
तुमचं भागत,
का? पाहिलं का?
मानावर नाही तसा.
मला मला तो बाबराव कुठे तो दाखव एकदा.
तुमचं भागत नाही का तुमच्या नवऱ्याचा?
अहो झोपेल ते.
झोपेल आहे?
हा आता ते दमून आले पाणी भरून.
कुठे झोपेल दाखव. हा का?
काय आताच काय म्हणे वावरातून आलेच नाही.
अहो
आता याबा खोटं बोलू नका, माझं जर टाळकं सरकलं ना तर तू हा
हो तुमचं टाळकं तुमच्या घरी, मानावर आता सांगळा उपसून आला, झोपू द्या.
इतक्या गोऱ्या पान दिसतात तरी तुमच्या नवरा लोकांच्या हातात धरते, बायांच्या हातात धरते.
एकदम
या बाय मानावराला
हे पटत
बरोबर आहे तिचं.
काय बोलायचं नाही हं?
का?
हा
पटत का हे?
अजिबात नाही बोलायचं मानावराला.
ते पाहिलं कसं आहे?
बाहेर दाखव कुठे झोपेल सांगा, बोला त्यांना.
हा चला इकडे या बरं, उठा. काय झोपडे खाल्ले लोक आले घरी भांडायला, वा इकडं.
काय काय
कोण आले पा भरते
आईला बाय नाही कंबर पाहिजे.
झाली का झोप?
डोळे पुसा.
काय ही काय म्हणते बा?
झाली झोप?
काय
हात धरला होता ना माझा वर जाताना.
कोण?
कोणाला काय कोणाला धक्का नाही, पर अशी धरून
मग धक्का लागला असेल जाताना का?
ए ए, तुला दिसत नाही का?
ओढत होते तुम्ही.
ते काय झालं बापरे, तिकडे जनावर बांधले होते ना आंब्याखाली, त्या वासराने असं मला ते केलं, केल्यानंतर ती येत होती तिकडून,
हा हा हा.
वासरू लय लांब, वासरू लय लांब होत, तुम्ही हात धरून डायरेक्ट असं.
मग मला धक्का लागला तिला. अन काय चुकलं बापू? ये बाय पहिले किती आरोप करीत बाय भाव पाय बापरे पाय.
बाई बाई मी म्हणले ना
बाई तुम्ही ना तुमच्या नवऱ्याची किती बाजू धरा तर तुमचा नवरा असाच आहे.
त्या वासराने मला ते केलं वासरानं.
तुम्हाला माहित नाही तुमचा नवरा कसं आहे, तुम्हाला माहित नाही.
मानावर लय चांगलं, अजून कोण नाव नाही तुला माहिती का?
नाव नाही ठेवलं आम्ही भागात नाही घ्यायचं वाला.
नाही.
काय अरे
हा
भागत नाही का खरं?
नीट बोल बघा,
हा.
भागात
तुला काय सांगतो. हा बघ
काय नीट बोल.
वाढवा करायचं आहे का?
काय बोल राहिले तू, काय बोल राहिले?
मग काय बोलू राहिलं म्हणजे?
जनावरानं ते केलं का मी केलं?
हा का
अहो हात धरला ना तुम्ही,
हा
म्हणजे ती खोटी बोलू राहिली का?
तुम्ही हात धरला ना
अरे हात धर, मग खाली पडला असतं म्हणून मी हात धरला असा. काय झालं बघ?
हा
हा
मग असं
हा? मी जर म्हणलं असं तो आपण इथं बागत नाही.
हा. ए येडपाटा, मी मी
हा बघ
असं जर झालं असतं ना,
मी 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 कोणाच्या बाईचा हात धरतो का?
बघ काय बावटाने बोलत अरे
हा भागात
असं झालं असतं तर घरा लोक
घरी आला यायला.
या बाय, या बाय, तू आहे ना खूप मोठी
नसती आली.
हा?
गाढव चूक केलेली.
काय गाड तू करे?
हा बा काका,
असं झालं असतं तर घरा लोक आली नसती मी नवरा घेऊन.
मला जनावरांनी मारलं होतं म्हणून ती येत होती, म्हणून माझा धक्का लागला तिला.
अहो काय नाही मारलं
हा का?
काय नको येणार बोलतो.
तुम्हाला
ए जाय बाई.
बाई काय तमाशा
बाई.
हा
तुमचा नवरा एखादी बाई जेव्हा घरात घालेल ना तेव्हा तुम्हाला
केला
हा मग
समजेल की नाही ती बाई खोटंच बोलत होती.
का?
आमच्या नवरा बायकोला विश्वास आमचा.
या बाय, तू दुसरा हात धरला ना, तू बाहेर भेट, तुझ्या नाही तांगड्या तोडील
हा
हा तुम्ही काय बोल राहिले?
ना. हा हा मग मग ते त्याला सांभाळ सांग, येऊ दे ना मग.
ए नीट बोल अजून एक वेळा माझ्या घरी यायला तुला एक सांगतो, दातच ठेवणार नाही तुला एक
हा का?
बायकोचं ऐकलेलं तर चालले.
हा हात लावू नका मग तुम्ही.
मग मग ती हा
डोळे काढायला गोट्या खेळायला.
नाही नाही
तू ये ना आता तुला सांगून ठेवतो, हा काय तुला भारी नाहीये, तिला त्याच्या धरायचं आणि ताणायच्या चांगलं.
हा एका चापटीच नाही माय.
हा आता आहे ना सहनशीलता भरपूर झाली आणि दुसऱ्याने भेटला त्याचा रस्ता आहे ना मळ्यातून.
त्याची बायको पाहिजे किती त्याची हे करते हा
पाय ना, पाय ना, स्वतःचा नवरा.
मानावर मला भरोसा आहे.
आता आता जर मला काही केलं ना तर हात पाय मोडून गळ्यात घालेल आता.
बस बस.
बर बर,
पाहिले आता
हा हा
मग आता झालं तर तेवढंच धरेल मी. हा
काय
या बाय आता.
जात काय?
मग मी डायरेक्ट मग तोडूनच घेईन हात पाय.
हा
हा हा ते काढ ना मग.
सावध आहे अजून.
हा दात लावल्या काढशील ना
अरे भाऊ तू हात लावतोच
कवा?
मग खोटी बोलून राहिली का ती?
रोज
अहो, काय बोल
काय आरोप करू राहिली पुरी तू डोक्यात आहे काही?
हा
हा?
देवानं करा तुमच्या घरात खरंच एखादी
का तुम्ही काय तमाशा केलाय हो?
अरे काय कधी यायचंय येडा गाबाळ आले आपल्या डोक्याला ताण द्यायला. हा?
अहो, घरी भांडण आलं.
ये येडं गोबाड नाही तुमचं पार पहिले पार
हा. ये काय का तो बायको जायको इकडे आला का माग?
अहो
ए बायकोचं नाही कोणाचं ऐकायचं?
दातच काढे.
आता गल्लीत गल्लीत इज्जत काढेल, गल्लीत गल्लीत इज्जत
हा?
हा
अय बाई जा
काढेल,
ए जा
बरं तुम्ही, जा बरं, जा जा
गल्लीत इज्जत काढेल तुमची.
हा काय करायचं करा बाबा जा.
तू भेट, तू भेट आता तिला बी.
हा काय करायचं कर जा बाबा.
हा
तुमचं ना तिकडच कार्यक्रम करतो
काय उकडा घे उकड
हा
वावरात.
बाबा जाय.
तुला समजेल आता.
ए
तुमचा
हा
अंगाला घात लाव.
कार्यक्रम मी वावरातच करणार.
ये बाय तुझी बायको बाव बायको बाव कुदू राहिली
हा?
समज, त्याला समजून सांग नंतर पुन्हा.
जरा ठेव.
तू फक्त एकटा भेट मला,
हा हा
ए जाय बाय.
भेट एकटा तू फक्त.
ए जाय.
हा
जा.
तू बसला का गच्ची दाबू तुई.
दाखवतो मी तू. हा तू आता तुझ्या घरात येईल म्हणून आम्ही हे केलं, तू बाहेर भेट फक्त.
ए काय ए
तू भेट फक्त आता मला एकटा.
हा
ए
अगं जाय बाई,
हा
तुझा कार्यक्रमच करणार मी.
आणि बाई ही भेटली ना हिला बी धरून.
बर सापड तू,
हा चांगलं
हा
बर सापड,
गोचत घेते.
हिचा बी झिट्टा धरायचा.
जा तुम्ही, जा ना.
हा.
हा.
बर तू सापड या का आला मग पाहतो तो आक.
ते गेले आणि तुम्ही इकडे या.
हा काय?
मला सांगा काय लावलं तुम्ही धिंगाणा घरी?
अरे काय ते जनावर आहे ते.
ती एवढी भारी बाय का तिचा हात धरला मग ती काय म्हणत होती?
हा तिचा हात धरा, कोणा हात धरलाय? अगं मी कोण तो तो एकटा गेलो कोणा इडून पाणी भरायला पावडं खांद्यावर, तेव्हा ते वासर पाहिजे बांधील आपले.
आता वासरा मला दड दिले म्हणून.
तुम्हाला सांगितलं होतं जातानाच नीट जा म्हणून, आणि तुम्हाला शोभत आहे त्या पोरीचा हात धरायला.
अरे धरलेच नाही बकुळे हात म्या.
मला तुमची खोड माहिती आहे, पण उगा त्यांची देखत मला म्हणता आलं मानावर नाही तसा.
म्हणजे तुला माहिती नाही कोण?
मग तुम्ही तुमची बाजू नसती घेतली आणि दोघाला हाणलं असतं आपल्याला, माहिती का?
हा? काय ताकद हाणायची आपल्याला.
हा.
हा.
कशी आहे ती?
असा बोला दांडा काढला ना मावाला. हं?
तुमचं दांड ठेवा घरात, व्हा तिकडं.
हा, हा.
काय वाटलं पाहिजे एवढं तेवढं घराला भांडण आणले.